पण तीन महिन्यांनी तुम्ही गॅरंटेड, लोक तुम्हाला विचारतील की तुम्ही काय करायला लागले, आम्हाला सांगा. पोट कमी होईल, वजन कमी होईल, ह्या सगळ्या गोष्टी घडतील. आणि मग तुम्हाला तो अनुभव आला एकदा की मग त्याला लाईफस्टाईल करा. प्रयोग तीन महिने आहे, पण करायचा आयुष्यभरासाठी आहे. नंतर काय काय परिणाम होतील बघा, चार ऑब्जेक्टिव्ह परिणाम होतील. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला मोजता येईल ते. आता तुम्ही उद्यापासून सुरू करणार आहे डाएट प्लॅन, तर वजन मोजा, तुमचं मोजलेलंच आहे. पोटाचा घेर मोजा. सुदैवाने तुमचं H B A one C fasting insulin पण तुमच्याकडे आहे आज. आणि बस हे पुन्हा तीन महिन्यांनी मोजायचं. काय काय होईल? वजन कमी होईल, पोटाचा घेर कमी होईल, H B A one C कमी होईल, फास्टिंग इन्शुलिन कमी होईल. या चार गोष्टी जर कुठल्याही लाईफस्टाईलनी कमी होत असल्या तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की आरोग्यासाठी वाईट आहे. अमेरिकेतला असो ना तर आफ्रिकेतला असो, त्याला मान्य करावं लागेल की हे जे घडतंय ते आरोग्यासाठी चांगलं आहे. मग तुमचा विश्वास बसेल की हे खरंच घडलं आपल्या बाबतीत, आणि मग पुढे लाईफस्टाईल करा, आयुष्यभर करा, हे मी तुम्हाला सांगतो. आता हे सक्सेसफुल कशामुळे आहे? हे सक्सेसफुल कशामुळे आहे? कारण ह्याच्या मागे सायन्स आहे, ह्याच्या मागे काही कुठली श्रद्धा नाही आहे, सायन्स आहे, लॉजिक आहे. काय लॉजिक आहे बघा. तर या लाईफस्टाईल मागचा जो सिद्धांत आहे तो लक्षात घ्या. तो सिद्धांत असा आहे की तुमच्या शरीरामध्ये इन्शुलिन नावाचा हॉर्मोन असतो, त्याचं प्रमाण जर वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि नंतर तुम्हाला टाईप टू diabetes होतो. हा सिद्धांत. आता जेव्हा मी या व्याख्यानामध्ये diabetes हा शब्द वापरतो तेव्हा माझा रोख हा टाईप टू diabetes कडे असतो. म्हणजे ही जी लाईफस्टाईल आहे ही तीन प्रकारच्या लोकांनी करायची नाही. तीन प्रकारच्या लोकांनी करायची नाही. एक म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी वयाची मुलं, त्यांना याची आवश्यकता नाही आहे. दुसरं म्हणजे गरोदर माता आणि मुलाला अंगावर पाजणाऱ्या महिला यांनी पण करायचं नाही. आणि तिसरा प्रकार म्हणजे type one diabetics. Type one diabetic म्हणजे काय की जो लहान वयामध्ये diabetes होतो, दहाव्या बारा चौदा वर्षी डायग्नोज होतो आणि या मुलांच्या शरीरामध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही, त्यांना आयुष्यभर इन्शुलिनचं इंजेक्शन घ्यावं लागतं. तर अशी जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही लाईफस्टाईल नाही. पण आपल्यापैकी ज्या लोकांना diabetes झाला आहे याच्यापैकी पंच्याण्णव शहाण्णव टक्के लोकांना diabetes पस्तीशी नंतर चाळीशी नंतर झालेला आहे. याला म्हणायचं टाईप टू diabetes. यांना नक्की फायदा होणार आहे, या लोकांना नक्की फायदा आहे. तर सिद्धांत काय सांगितलं की तुमच्या शरीरातलं इन्शुलिन वाढलं की तुम्ही लठ्ठ होणार, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येणार आणि नंतर टाईप टू diabetes होणार. आता इन्शुलिन काय, तर इन्शुलिन एक संप्रेरक आहे, एक हॉर्मोन आहे. तुमच्या शरीरामध्ये पोटात, डाव्या बाजूला जठराच्या खाली एक ग्रंथी आहे, ज्याला मराठीमध्ये स्वादुपिंड आणि इंग्रजीमध्ये पँक्रियाज असं म्हणतात. आणि या पँक्रियाजमधून हे इन्शुलिन निर्माण होत असतं. आता इन्शुलिन निर्माण होण्याचे दोन मार्ग किंवा दोन प्रकारे तयार होत असतं. एक एक प्रकारे त्याला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन किंवा पायाभूत स्त्राव. म्हणजे काय की चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं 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 इन्शुलिन निर्माण होत राहतं. चोवीस तास किती निर्माण होतं तर एका दिवसामध्ये अठरा ते बत्तीस युनिट एवढं तयार होतं. हे कोणाचं अठरा होत असेल, कोणाचं वीस होत असेल असं, पण अठरा ते बत्तीस युनिट रेंज आहे. आता याचं वैशिष्ट्य लक्षात घ्या की हे इन्शुलिन थांबवणं किंवा चालू करणं तुमच्या हातात नाही, हे होत राहणार, इनव्हॉलंटरी प्रक्रिया आहे, होत राहणार. ते जिवंत राहण्याकरता तुम्हाला आवश्यक आहे. इन्शुलिन निर्माण होण्याचा दुसरा मार्ग असा आहे की तुम्ही काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. तुम्ही काही खाता तेव्हा इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी असते की जेवढं इन्शुलिन तुम्हाला दिवसभरात लागतं त्याच्या पन्नास टक्के बेसलाईन पद्धतीने मिळावं, पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन तर अठरा ते बत्तीस युनिट खाण्यामुळे तयार करावं. अशा ते सरळ निर्माण असं होत नाही, ते असं त्याचा जो पिरियड असतो तो पंचावन्न मिनिटाचा असतो. म्हणजे एकदा तुमचं माप रिकामं झालं की भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. म्हणून लाईफस्टाईलमध्ये काय सांगितलंय की पंचावन्न मिनिटाच्या आत जेवण संपवा. जेवण जर पंचावन्न मिनिटाच्या पुढे गेलं तर इन्शुलिनचं अजून एक माप रिकामं होईल. ठीक आहे, हे लक्षात आलं सगळ्यांच्या? तीन वैशिष्ट्य की कमी खा जास्त खा तेवढंच इन्शुलिन, आणि तुमचं प्रत्येकाचं माप ठरलेलं. आणि पंचावन्न मिनिटाच्या खाल्लं तर एकदाच पडणार, पुढे गेला तर दोनदा पडणार, दर पंचावन्न मिनिटाला एकदा पडणार. आता लक्षात घ्या की इन्शुलिनचं काम काय. बघा की खाल्ल्यानंतर तयार होतं इन्शुलिन. याचं कारण असं की तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर जे एंड प्रॉडक्ट्स तयार होतात, कारण तुम्ही काय पोळी खाता, भाकरी खाता, भाजी खाता, अनेक पदार्थ खाता. तुम्ही किती पदार्थ खा आणि किती क्वांटिटीमध्ये खा, पण पचनानंतर त्याचं रूपांतर फक्त तीनच एंड प्रॉडक्टमध्ये होतं. कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज तयार होतं, तेल तूप चरबी फॅट्सपासून फॅटी ॲसिड तयार होतं आणि प्रोटीन्सपासून अमायनो ॲसिड तयार होतं. म्हणजे काही खा आणि किती खा, शेवटी रक्तामध्ये काय येणार? ग्लुकोज, फॅटी ॲसिड आणि अमायनो ॲसिड. आता तुमचं शरीर हे कोट्यावधी पेशींचं बनलेलं आहे आणि या प्रत्येक पेशीला काम करायला ऊर्जा लागते.
आणि सगळ्या पेशींची मिळून जेवढी ऊर्जा लागते तेवढं तुम्हाला दररोज कॅलरीज लागतात. तर सर्वसामान्यपणे आपण म्हणतो की दोन हजार कॅलरीज ऊर्जेची गरज असते. मग ते तुमच्या वजनानुसार आणि कामाच्या स्वरूपानुसार तुम्हाला जास्त ऊर्जा कमी जास्त लागू शकते, पण एक सरासरी दोन हजार पकडूया. आता हे शरीर तुमचं ऊर्जा कुठून मिळवतं? तर शरीराकडे दोन इंधन आहेत जाळण्यासाठी. एक आहे ग्लुकोज. एक ग्रॅम ग्लुकोज जाळलं तर चार कॅलरी मिळतात. दुसरं इंधन आहे फॅटी ॲसिड, चरबी. एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं तर नऊ कॅलरी मिळतात. म्हणजे जर चरबी जाळली तर ग्लुकोजच्या तुलनेत सव्वा दोन पट ऊर्जा मिळते. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ॲसिड? फॅटी ॲसिड जाळायला आवडेल. तसं शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ॲसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूला फक्त ग्लुकोजच लागतं, बाकीचं काही चालत नाही. त्यामुळे रक्तातल्या ग्लुकोजमधला बराचसा वाटा मेंदू वापरतो. आता तुम्ही खाल्लं, तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज, फॅटी ॲसिड सगळं आलं. आता तुम्हाला काय वाटेल, काय व्हायला पाहिजे आता? कारण रक्त सगळ्या शरीरामध्ये फिरतं, ते रक्त पेशींमध्ये जाऊन रक्तातलं ग्लुकोज पेशीत गेलं पाहिजे, त्यांनी वापरलं पाहिजे असं तुम्हाला वाटेल. पण एवढं साधं सोपं नाही आहे. त्याचं कारण असं की प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेलं आहे. प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलं आहे, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. याचा अर्थ काय की रक्तात ग्लुकोज किती असो, जोपर्यंत पेशीचं कुलूप उघडत नाही तोपर्यंत ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही. मग लक्षात घ्या की इन्शुलिनचं पहिलं काम काय आहे, हे पेशीवरची कुलपं उघडायची आणि ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवायचं. मग आता ते काम, मग ग्लुकोज पेशीत गेली, पेशींनी वापरली, त्यांचं काम झालं, तरी रक्तात आणखीन ग्लुकोज शिल्लक आहे. मग काय करायचं? या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे ग्लायकोजेन नावाच्या पदार्थामध्ये होतं आणि तो तुमच्या लिव्हरमध्ये, यकृतामध्ये साठवला जातो. ग्लायकोजन म्हणजे काय असतं की ग्लुकोजचे सगळे मॉलिक्यूल एकत्र येऊन ग्लायकोजन तयार होतो. बरं, याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रौढ व्यक्तीच्या शरीरामध्ये आपल्याला शंभर ग्रॅमच ग्लायकोजन साठवता येतो जास्तीत जास्त, म्हणजे किती अनलिमिटेड नाही साठवता येत, मग शंभर ग्रॅम ग्लायकोजन साठवता येतो. याचा उपयोग काय असतो बघा, की तुम्ही कुठे बंदोबस्तावर गेले आणि सकाळी नऊला जेवून गेलेले आहेत आणि दिवसभर खायलाच मिळालं नाही आणि पुन्हा आणखीन डबल ड्युटी लागली रात्री, खायला काही मिळालं नाही, तर अशा वेळेला शरीर यकृतातलं ग्लायकोजन बाहेर काढतं, ते शंभर ग्रॅमचं चारशे कॅलरीज तुम्हाला ऊर्जा देतं. म्हणजे अडीनडीला उपास घडला तर तुमची सोय व्हावी म्हणून निसर्गाने सोय केलेली आहे. मग इन्शुलिनची दोन कामं तुमच्या लक्षात आली. एक काम ग्लुकोजला पेशीमध्ये पोचवणे, दुसरं काम जास्तीच्या ग्ल ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे आणि साठवणे. तिसरं काम लक्षात घ्या, फार महत्त्वाचं आहे. आता ही दोन कामं झाल्यानंतर जर आणखीन ग्लुकोज शिल्लक असेल रक्तात, या जास्तीच्या ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिनमुळे फॅटी ॲसिडमध्ये होतं आणि ते चरबीच्या रूपात साठवलं जातं. आता खूप लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल. ते म्हणतात मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी माझी ढेरी का आली बाहेर? पोट सुटण्यासाठी, वजन वाढण्यासाठी तेल खायची गरज नाही, तूप खायची गरज नाही. ते काम तुम्ही पोळी भाकरी खाऊन पण करू शकता. कारण त्या पोळीतलं भाकरीतल्या ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये केलं, चरबीत केलं. कोणी केलं? इन्शुलिननी केलं. या सगळ्या मागचा खलनायक कोण आहे? इन्शुलिन आहे. इथपर्यंत सगळे लोक माझ्यावर आले.